शिर्डीत काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नव्या पाणी पुरवठा योजनेच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री राम शिंदे यांनी उपस्थिती लावली. यावेळी विखे आणि मुख्यमंत्र्यांनी एकमेकांचं भरभरून कौतुक केलं. विखेंनी आपली मुख्यमंत्र्यांसोबत मैत्री असल्याचं म्हटलं. त्यावरती बोलताना मुख्यमंत्र्यांनी विखेंचे विरोधी पक्षात अनेक मित्र आहेत, पण स्वपक्षात बरेच विरोधक असल्याचा चिमटा काढला.
मित्र आहे, आम्ही एकत्र बसतोय, बोलतोय. खरं म्हणजे एकदा केव्हा तरी जाहीरपणे त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला पाहिजे म्हणून खरं म्हणजे आम्हाला ते बरं. आमच्या मैत्रीला शिक्कामोर्तब झाला मित्र, आता काय हरकत नाही तुम्हाला. आमची मैत्री झाली पाहिजे, त्याच्यावर तुम्ही संमती घ्या सगळ्यांनी जातोर करा संमती झाली पाहिजे. आमच्या लोकांचा आक्षेप काही नाही.